जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारे, सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि न्यायासाठी लढा देणारे अक्कलकोट तालुक्यातील पत्रकार बांधव आणि पत्रकार संघटनेचे तालुकाध्यक्ष कमलाकर सोनकांबळे, सचिव विश्वनाथ चव्हाण, पत्रकार बसवराज बिराजदार, पत्रकार निंगप्पा निंबाळ, पत्रकार समाधान हिरे या सर्व मान्यवरांचे संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दत्ता कांबळे, बोरोटी सरपंच अशोक ढंगापुरे, भाजप अनुसूचित जाती तालुका अध्यक्ष निजप्पा गायकवाड, दुधनी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक इरण्णा दसाडे, उद्योजक शंकर राजपूत, ग्रामसेवक अभिमन्यू ताड, ग्रामसेवक सोमनाथ खराडे, ग्रामसेवक गुरव, सामाजिक कार्यकर्ते संतोष राठोड, सरपंच बॅगेहळ्ळी रवी गायकवाड, कृष्णा दोडमनी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
चार पिढ्यांपासून R J R herbal hospital भारतातील तब्बल सहा राज्यांमध्ये नव्वदहून अधिक शाखांसह आणि अडीचशेहून अधिक डॉक्टरांच्या संचासह सोरासिस, संधिवात, मधुमेह, पीसीओडी, वंध्यत्व अशा अनेक आजारांवर सर्वोत्तम चिकित्सा आम्ही देत आहोत. आमच्या आर जे आर हर्बल हॉस्पिटलमधून सात लाखाहून अधिक रुग्ण यशस्वीरित्या उपचार घेऊन बरे झाले आहेत. होय, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, पॉंडेचेरी या ठिकाणी नव्वद पेक्षा जास्त शाखा असलेलं भारतातील एकमेव herbal hospital R J R one औषधी हॉस्पिटल आता सोलापुरात. आर जे आर वन औषधी हॉस्पिटल, एकशे पन्नास railway line, V I P road, Dufferin Chowk, Solapur. Mobile पंच्याऐंशी नऊशे अकरा दोन बावीस बावीस.